अर्जुनने दिली आहे महिपतला पेटवून टाकण्याची धमकी. तर ठरलं तर मग या मालिकेत आपण बघितलं, महिपत हा सुभेदारांच्या घरी मिठाईचा बॉक्स आणि एक चिठ्ठी पाठवतो आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की अर्जुन सुभेदार, तू आता मधुकर पाटलांच्या केसपासून लांब राहा. तर महिपत हा याच्यावरच थांबत नाही, तो नंतर सुभेदारांच्या घरी सुरा देखील पाठवतो आणि ही प्रिया घरातल्या सगळ्यांनाच महिपत विषयी घाबरवते की तो गुंडा आहे आणि तो काहीही करू शकतो. ती पूर्णाजींना म्हणते की पूर्णाजी, तू कुठेही बाहेर गेलीस ना, तू माझ्यासोबतच ये, तो महिपत काहीही करू शकतो. आता अर्जुन घरी आल्यावरती घरातले सगळेजणच हॉलमध्ये जमलेले असतात आणि सगळेजणच खूपच घाबरलेले असतात, कारण या प्रियाने महिपतविषयी बरंच काही सांगून घरातल्यांना घाबरवलेलं असतं. तर अर्जुन आल्याबरोबर अश्विन अर्जुनला म्हणतो की त्या महिपतने पेढ्यांचा बॉक्स आणि एक चिठ्ठी पाठवली आहे. मग कल्पना अश्विनला म्हणते, अश्विन त्याला सांग, त्याने फक्त चिठ्ठीच पाठवली नाही तर जीवे मारण्याची धमकी म्हणून त्याने सुरा देखील पाठवला आहे. आता हे ऐकल्यावरती अर्जुन हा चांगलाच चिडतो आणि तो रागाने महिपतच्या घरी जातो आणि त्याला जोरात आवाज देतो, महिपत. अर्जुन हा खूपच रागामध्ये असतो. अर्जुन त्याला रागाने म्हणतो, ये महिपत, बाहेर ये. आणि महिपत आल्यावरती अर्जुन त्याला म्हणतो, माझ्या घरच्यांना धमकी देतोस आणि तू सभ्य. अर्जुन हा महिपतला धमकी देत म्हणतो, जर तुझ्यामुळे माझ्या घरच्यांना एक स्क्रॅच जरी आला ना तर तुला पेटवून टाकीन. आता महिपत आणि अर्जुन हे एकदम समोरासमोर आलेले असतात. तर आता अर्जुनने धमकी दिल्यावरती हा महिपत काही गप्पा बसणार नाही, तोही काही ना काहीतरी करणार. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.